हो घातलेले या इलेक्शन आज प्रचारसभेसाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या मार्गदर्शका आणि या नगर परिषदेच्या उमेदवार सोसना काकी येसुगडे आणि माझे सहकारी निलेश भैया आणि स्टेजवर उपस्थित सर्व पक्षाचे सन्माननीय सदस्य आणि नगरसेवक नगरसेविका, उपस्थित असणारे सर्व पलुसकर बंधू आणि भगिनींनो, या पलुसकर गेले 9 वर्षापासून इलेक्शन कधी लागतं याची वाट बघत होते, कारण 9 वर्षापर्यंत विकासाच्या नावावर पलूसच्या जनतेच्या डोळ्यात एक धूळ फेकण्यात आली आणि इलेक्शन ज्यावेळेस जाहीर झालं त्याचं एक गावात एक सगळ्या मनात सगळ्या सामान्य माणसात एकच भावना होती की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात या गटांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि एकत्र आणण्याचं काम मी प्रयत्न भरपूर केला, पण मला त्यात यश मिळालं नाही. पण पण जरी ते
हॅलो. बोला दिगंबर दादा, बोला.
तरी ते झालं नाही, पण तुम्ही खचून न जाता निलेश भाई आणि मी दोघांनी सुद्धा याचा एक निर्णय घेतला की आपण दोघांनी पलूच्या जनतेसाठी एकत्र यायचं आहे आणि येणाऱ्या काळात विकासाचं एक पर्व आपण एक दोघांनी मिळून दाखवायचा आहे एक जनतेला. खरं तर पलूसमधल्या मुस्लिम प्रत्येक समाजाला सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत खेळवत आलेले आहेत. मुस्लिम समाज असो किंवा रामो समाज, मुस्लिम समाजाचा तर विषय गेले 30-40 वर्षे पेंडिंग विषय होता, पण मी तो विषय एक पूर्णपणे संपवण्याचा विषय पूर्ण केला दफनभूमीचा. आणि या मुस्लिम समाजाला मी एक ग्वाही देतो की मी याच्या आधी तुमच्या बरोबर होतो, आत्ताही आणि येणाऱ्या काळात बी असणार आहे. येणाऱ्या काळात या पलूच्या जनतेला पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त आम्ही करू, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
चला. धन्यवाद आदरणीय.
या सभेसाठी महाराष्ट्र राज्याची.